पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय? हा, कोणी केलं हे सगळं? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितक्याच भ्रष्ट आमदार. पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे पोलीस आयुक्तांच्या समोर जाऊन. काय चाललं हे? आमदार रवींद्र धंगेकर यासाठी उभे ठाकलेले आहेत. मी त्यांचं वाचतोय, पाहतोय, मी पाहतो काय आम्ही सुद्धा शिवसेना त्याच्यामध्ये सक्रिय होईल. दोन तरुण 25 वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे, श्रीमंतीच्या माजुरड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून. आणि पोलीस आयुक्त कोणाला वाचवतायत? हे कोण आहेत पोलीस आयुक्त? मला माहीत नाही त्यांचं नाव कोण आहेत ते.
राष्ट्रवादीचा आमदार मात्र
हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते. हा, तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल. त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि अशा लोकांवर पुणेकरांनी सामाजिक बहिष्कार टाकला पाहिजे. असे आयुक्त या पुण्याला लाभले असतील तर पुण्याला कलंक आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार से सर हिंदी में जानना चाहेंगे सर
अल्पवयीन मुलाला सर निबंधाची शिक्षा देण्यात आली. अल्पवयीन मुलाला
हे काय आहे?
किस प्रकार।
हे काय दो आखे बारा सिनेमा चाललाय का?
निबंध लिहिण्याची.
पोलीस आयुक्तांनी किंवा न्यायालयानं दो आखे बारा हा सिनेमा सुरू केलाय का नवीन पुनर्वसनाचा? हा सगळा पैशाचा खेळ आहे. त्याच्यामुळे ह्या मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार पोलिसांनी केलेला आहे आणि न्यायालयाने केलेला आहे.
पुण्याच्या त्या दुर्घटनेबद्दल आमचे पोलीस किती सतर्क आहेत हे कारवाई होत असताना दिसतच आहे. कोणीही दयामाया दाखवली नाही. पण संजय राजाराम राऊतला सांगेन, हे महाविकास आघाडीचं सरकार नाही, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नाही, गृहमंत्री तुमचे अनिल देशमुख नाही, हे महायुतीचं सरकार आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत. म्हणून जसं तुम्ही दिशा सालियनचं प्रकरण लपवालपवी केलं, सगळे पुरावे नष्ट केले, तसं ह्या पुण्याच्या ऍक्सिडेंट केसमध्ये होणार नाही. तेव्हा परमबीर सिंग असो, त्रिमुखे असो, सचिन वाझे असो, पोलीस खात्याला कसं वापरलं हा, ते आम्ही खुल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून तर 72 दिवस सीबीआयला येण्यापासून हे लोक रोखत होते. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन की तुमचं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जसं तुम्ही पोलिसांना वापर करत होता घरगड्यांसारखा ना, तसं आम्ही करत नाही. तेव्हा तुम्ही परमबीर सिंगला बडतर्फ केला का? तेव्हा तुम्ही पोलीस आयुक्तांवर, कुठल्याही पोलीस आयुक्तांवर चौकशी लावली का? म्हणून जे काय व्हायचं आहे ते व्यवस्थित पद्धतीने कारवाई होईल आणि ज्याला शिक्षा लागायची शिक्षा लागेल. हे आमचं महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस आमचे गृहमंत्री आहेत. कोणालाही माफी मिळणार नाही आणि योग्य तो तपास होईल एवढा विश्वासाने सांगतो.